पर्यंत जर पोहोचायचं असेल तर खरोखर ह्या ऋतुरंग क्लास खरोखर या kanse सरांचा क्लास प्रत्येकाने जॉईन केला पाहिजे होता. कारण सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही हा क्लास जॉईन केला त्यावेळेस आम्हाला खरं आम्हाला आमचं नाव पण सांगता येत नव्हतं. सामाजिक काम करताना बरेचसे कामं करत जात होतो, परंतु आपण जे काही काम करतो ते कधी व्यक्त होता आलं नाही. परंतु जेव्हा जेव्हापासून हा क्लास जॉईन केला त्या तेव्हापासून जे जे कामं आम्ही केले ते ते लोकांपर्यंत एका भाषणाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवता आले. आणि ज्यावेळेस कोणी राजकीय माणूस ज्यावेळेस कोकणामध्ये आमच्या गावामध्ये येत असता त्यावेळेस कामाची मागणी करताना सुद्धा आता आपल्याला जे योग्य पद्धतीने जी काही मागणी करायची असती ती मागणीसुद्धा या आपल्या भाषणातून करता येते. आणि ज्यावेळेस लोकांना कळतं की या गावचे लोकप्रतिनिधी आपल्या गावासाठी काहीतरी करत आहे, हे जे काही शक्य झालं असेल ते फक्त या kanse sir kanse सरांमुळे शक्य शक्य झालेलं आहे. आताच मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या कोकण गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन झालं, त्यावेळेससुद्धा त्या कार्यालयाचे उद्घाटन ज्यावेळेस झाले ते कार्यालय कुठून मंजूर केले आणि कसे मंजूर केले हे सुद्धा हे सांगण्याची सुद्धा मला त्यावेळेस मला सांगण्याची त्यावेळेस संधी मिळाली. कारण संधी का मिळाली? कारण मला बोलायची सवय लागत चाललेली आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी आता बोलत चालतो. आता शिवजयंती झाली, शिवजयंतीमध्ये सुद्धा फक्त माझं एकट्याचं शिवचरित्रकार आलेले होते, त्या ठिकाणी फक्त माझं एकट्याचंच भाषण झालं आणि त्यानंतर शिवचरित्रकार यांचं मनोगत त्या ठिकाणी संपन्न झालं. अशा प्रकारे जे जे काय आज या ठिकाणी मला बोलणं बोलता येत आहे ते फक्त kanse सरां kanse सरांमुळे या ठिकाणी बोलता येत आहे. मागच्या मध्यंतरी बरेचसे बरेचसे कार्यक्रम झाले, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एक गावचा लोकप्रतिनिधी म्हणून मला वेळोवेळी या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते. सरसुद्धा आपण या गेले पाच सात महिने झाले या ठिकाणी मी क्लास जॉईन केला, परंतु बरेचसे माझ्या दांड्या पण झाल्या, परंतु सरांची हे सरांची एकसुद्धा म्हणजे एकसुद्धा खाडा नाही. खरोखर हे शिकण्यासारखं आहे. सरांमध्ये सातत्य आहे. ते सातत्य जर आपल्या प्रत्येक माणसामध्ये आलं तर नक्कीच आपण सुद्धा चांगले वक्ते होऊ. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.